जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या उमेदवारांमध्ये सुरू झाली आहे. कोणत्या प्रभागातून कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल, कोणत्या पक्षाकडून काय हालचाली सुरू आहेत, कुठे काय घडामोडी घडतायत हे आपण बघतच आहोत. ज्याप्रमाणे उमेदवारांना आपल्या राजकीय नेत्यांकडून उमेदवारी मिळवण्याची प्रतीक्षा आहे, त्याचप्रमाणे काही प्रभागातील मतदार देखील केव्हा निवडणूक होते आणि आपल्या समस्या सोडवणारा लोकप्रतिनिधी केव्हा निवडला जातो याची प्रतीक्षा करत आहेत. पाच वर्षात यापूर्वी निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी केलेली कामे मतदारांसमोर आहेत. त्यात काही कमी जास्त असतील, काहींनी भरपूर कामे केली तर काहींनी केलीच नाही. प्रत्येकाचे समाधान होईल असे काम करणारा लोकसेवक अजून निर्माण व्हायचा आहे. समाधान प्रत्येकाचं कोणीही पूर्ण करू शकत नाही. आज आपण ज्या प्रभागात आहोत त्या प्रभागात कष्टकऱ्यांची वस्ती आहेत, गरिबांची वस्ती आहेत. त्यांच्या अपेक्षा फारच छोट्या आहेत. मूलभूत गरजा आपल्याला मिळाव्या अशी त्यांची अपेक्षा आहे. मुबलक पाणी, आरोग्याची सेवा, वीज पुरवठा, शासनाकडून मिळणारे अनुदान, सर्व गोष्टी आपल्याला वेळेवर मिळाल्या पाहिजेत. शासनाच्या योजनेच्या माध्यमातून धान्य मिळालं पाहिजे, आरोग्यसेवा मिळाली पाहिजे, ही माफक अपेक्षा या मतदार बांधवांची आहे. लोकसेवक असा असावा की जो प्रत्येक मतदाराची अपेक्षा पूर्ण करू शकेल. काही लोकसेवक या पातळीवर खरे ठरतात तर काही एकदा निवडून गेले की पाच वर्ष लक्षच देत नाही. येत्या निवडणुकीत असा लोकप्रतिनिधी निवडायचा आहे जो पाच वर्षे आमच्या समस्यांकडे लक्ष देईल, अशी भावना या घरकुलात राहणाऱ्या मतदारांनी व्यक्त केली आहे. तसे उमेदवार शोधण्याचे काम देखील आता राजकीय पक्षाला करावे लागेल.